हाय हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाची आणि प्रार्थना. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आजच्या व्लॉगची सुरुवात ही दुपारच्या जेवणाने सुरुवात केली आहे, कारण आज त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. ते हाफ डेने आज घरी येणार होते, त्यामुळे त्यांना डांब्याची आमटी, म्हणजे याला आमच्याकडे शेवगा म्हणतात आणि डांबेसुद्धा म्हणतात, तर त्याची डाळ बनवली आहे डांब्याची आणि भाजीसुद्धा बनवली, त्यांना खूप आवडते. सरप्राईज आहे त्यांच्यासाठी, त्यांना माहिती नाही मी हे बनवलं आहे आज जेवण, नाहीतर मी कधी कधी फोन करून विचारत असते काय बनवू, किंवा ते सुद्धा सांगतात कधी कधी. त्यामुळे आज मी माझ्या मनाचंच बनवलं आहे आणि सकाळचं जे जेवण थोडंसं शिल्लक होतं ते आणि त्यात भजी बनवले गरम गरम आणि आम्ही जेवून घेतलं. त्यानंतर मग छकोली दो खेळत होती थोडा वेळ. आमच्याकडे तीनच्या दरम्यान असं ऊन येतं दारातून घरी, तर तिचं खेळणं चालू होतं, झोपायला तिची काही तयारी नव्हती पप्पा घरी असल्यामुळे. मग त्यानंतर थोड्या वेळाने मग आम्ही बाहेर फिरायला गेलो निघालो. तर हे त्रिमूर्ती चौकात I think stall लागला आहे, म्हणजे एक्झिबिशन भरलं आहे. नऊ तारखेपर्यंत त्याची शेवटची डेट आहे. तर खूप दिवस झाले जायचं विचार मनात होता, म्हटलं पाहून तर येऊया, घ्यायची तर काही इच्छा नाही आहे, म्हणजे घेतलं तर घेतलं किंवा नाही असंच ठरवून गेलो होतो आम्ही, घरातून निघालो होतो. कारण आपलं एकदा आपण तिथं पोचलो की काही ना काहीतरी खरेदी होतेच आणि एकदा सुरुवात झाली की मग ती खरेदी वाढतच जाते. तसंच काहीसं माझ्यासोबत झालं. मी सुद्धा आधी ठरवलं होतं की काही घ्यायचं नाही, मला फक्त एक असं चिनी मातीचं भांडं घ्यायचं होतं, ते तर घेणं बाजूलाच राहिलं, बाकीची सगळी शॉपिंग झाली आमची. काय काय शॉपिंग केली आम्ही मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर खूप फिरलो आम्ही भरपूर, काय काय नवीन नवीन स्टॉल होते, सगळे स्टॉल खूप छान प्रकारे मांडले होते त्यांनी. आणि कपडे तर खूप रेंजमध्ये होते, म्हणजे जास्तीच्या किमतीचे, त्यापेक्षा तुळशीबागेत घेतलेलेच परवडतील म्हणून मग मी काही कपडे काही घेतलेच नाहीत. घ्यायची इच्छा होती पण म्हटलं नको, एवढे महाग कपडे तर काय आपण वापरणार नाही. मी तर कधीच जास्ती क महागातले कपडे वापरत नाही, मला ते वापरताना खूप दडपण येतं की कुठे डाग लागला वगैरे, त्यामुळे मग मी जास्त महागातले कपडे यूज नाही करत. तर आम्ही आतला पूर्ण एरिया पाहून आलो होतो, तिथं थोडीफार खरेदी केली आणि त्यानंतर मग हे फोटोशॉप फोटोचं शॉप दिसलं, तर तिथेसुद्धा खरेदी केली. एक मूर् फोटो घेतला आहे, मी तुम्हाला लवकरच दाखवेन. आणि त्यानंतर मग श्रेयांला आल्या आल्या श्रेयान म्हटलं होतं की मला इथे खेळायला जायचं आहे, म्हटलं थांब जरा आपण शॉपिंग करून येऊ आणि त्यानंतर मग खेळायला जाऊ. तर फक्त एक दोन तीन फेऱ्या मारल्या आणि त्यानंतर मग तो म्हटला बास झालं, मला आता नाही खेळायचं आहे. दादाला खेळताना बघितल्यावर छकुलीसुद्धा रडत होती, पण तिला काय जमलं नसतं, त्यामुळे मग आम्ही न तिला म्हटलं घरी जाऊन खेळू. तर मग आम्ही घरी यायला निघालो.
आणि येता येता खूपच उशीर झाला होता. तसं जेवण शिल्लक होतं दुपारचं, पण तरी पण म्हटलं थोडंफार आपण बाहेरूनच घेऊन जाऊया. तर आम्ही पिझ्झा आणि डोसे घेऊन घरी आलो. तर ही चकोलीसाठी शॉपिंग केलेली तिने तिथेच घातली. त्यानंतर ही शॉपिंग केलेली व वस्तू आहेत ते तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळात. आम्ही पहिल्या आधी जेवून घेतो. खूप भूक लागली होती कारण वेळ जेवणाचा निघून गेला होता. तर पनीर पिझ्झा मागवला होता आणि डोसे आणले होते, कट डोसा. त्यानंतर मग हे बाहेर गेले होते थोडा वेळ, तर ते अचानक आईस्क्रीम पण घेऊन आले. तर म्हटलं चला आता ते पण खाऊनच घेऊया. अशा प्रकारे आमच्या इथे पार्टीच झालेली आहे आज आणि खूप खर्चसुद्धा झाला. आता तो दोन तीन दिवस सतत डोळ्यासमोर राहील. तर फ्रीजचं कवर गेले दोन तीन वेळा आम्ही बदललेलं, ते फाटतच जात होतं. म्हटलं आज हे नवीन घेऊन घेतलेलं आहे, बघूया किती दिवस टिकतं. त्यानंतर हे मला पुस्तक हवं होतं वाचण्यासाठी, खूप दिवस झाले मी शोधते, तर आता मिळालं. म्हटलं चला आपण सुरुवात करू. आणि श्रेयांसाठी वस्तू घेतली, खेळणी वगैरे. बाकी हे सगळे kitchen product वगैरे घेतलेले. बघितलं, घ्यायला गेले एक आणि घेऊन आले भलतंच. बरं चला तर मग जाऊ, हे राहू द्या बाजूला. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.